सर्व महिलांच्या घरी साफसफाई करताना एक मोठा प्रॉब्लेम येतो, तो म्हणजे डब्यावरची धूळ कशी साफ करायची. ती धूळ बसू नये म्हणून आपण डब्याच्या झाकणाला पेपर किंवा कोणताही कागद लावतो, पण बऱ्याच वेळा काय होते, तो कागद जेव्हा आपण लावतो तेव्हा ते झाकण डब्याला व्यवस्थित बसत नाही, त्याच्यामुळे पण बरेचसे प्रॉब्लेम येतात. मग मला पण नेहमी हाच प्रॉब्लेम फेस करावा लागत होता. मग म्हटलं करू काहीतरी नवीन, आणि मग म्हटलं की आपण बऱ्याच गोष्टींना कवर शिवतो, मग डब्याला पण बघू कवर शिवून. आणि मग काय, घेतलं एक झाकण आणि माप काढून घेतलं छान. बघा, डब्याचं झाकण ठेवून घेतलं आणि तसंच खडूनी आकार दिला आणि त्याच्याच शेजारी आणखी अडीच इंचावर मी गोल आकार देऊन घेतला आणि ते कट करून घेतलं. ते छान आपल्याला शिवून घ्यायचं आहे, एक शिलाई त्याची मारून घ्यायची आहे. हा जर उपाय तुम्ही केला तर तुम्हाला पण डब्यावरच्या धुळीपासून नक्कीच आराम मिळेल आणि साफसफाईत खूप रामबाण इलाज ठरेल. आणि झाली मग एक शिलाई मारून, मग दुसरी पण मारायला घेतली. दुसरी शिलाई मारताना त्याच्यामध्ये थोडं अंतर ठेवायचं, म्हणजे कसं त्याच्यामध्ये दोरी किंवा आपण नाळा टाकणार आहे तर तो व्यवस्थित गेला पाहिजे म्हणून. गोल शिलाई देताना थोडा प्रॉब्लेम येतो, मग थोडी अंतरावर शिलाई गेली की त्याला आपण बघा व्हिडिओमध्ये दिसतेच तशी एक फोल्ड करायची. बघा ही अशी फोल्ड करायची, त्याच्यामुळे त्याचा गोल आकार पण टिकून राहील आणि छानपैकी शिलाई पण येईल. अशी छान पूर्ण गोल शिलाई मारून घ्यायची आणि याला एका साईडनं एक छोटंसं छिद्र पाडून घ्यायचं, जिथून आपल्या आपल्याला जर नाळा टाकायचा असेल तर आपण शिवून नाळासुद्धा टाकू शकतो किंवा मग दोरीसुद्धा आपण टाकू शकतो. तर हे असं करून घ्यायचं. कपड्याच्या कव्हरमुळे नेहमी नेहमी कागद बदलवणं, पेपर बदलवणं आणि त्याच्यामुळे जे डब्याचे झाकण लूज होत होतं तो प्रॉब्लेमसुद्धा नाहीसा होईल. आणि आणखी एक, धुताना सर्व डब्यावरचे एकदाच झाकण काढून एकदा भिजत घातले आणि धुवून काढले की टेन्शन नाही. एकदा वाळू दिले की मग परत झाकणाला लावायला रेडी. बघा बरं कसं दिसते. मी माझ्या घरात सर्व डब्यांना बनवलेलं आहे. जे डबे आपण सब्जावर ठेवतो मोठे, जे आपण डेली यूज करत नाही. मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला. आता तुमची जबाबदारी हा व्हिडिओ प्रत्येक गृहिणीपर्यंत पोहोचवण्याची, कारण मला माहिती आहे ही आयडिया प्रत्येक गृहिणीला आवडेल. चला तर मग पाठवा सग. Thank you for subscribe, like, share and comment.